जसं बोलताय तसं बोला. हां.
मला बोलताच येते काय.
तर नाही, मनोज जरांगे पाटलांचं काय म्हणणं काय?
म्हणून जरांगे पाटील म्हणणं काय, आरक्षण पाहिजे.
हां, आता आरक्षण मिळालं की?
हा, मिळेल.
नाही मिळालं का?
अर्ध मिळेल, अर्ध नाही मिळेल.
आता अर्ध घेण्यासाठी काय करणार परत तुम्ही?
हा, पुन्हा उपोषणाला.
पुन्हा उपोषणाला बसणार?
हा.
आणि पुन्हा लाठ्यापिठ्या खाणार का?
नाही नाही, आता कसं आता.
<laughs> बरं, आंतरवली सराटीतली मंडळी सध्या काय म्हणते गावातली?
आंतरवली सराटी तेच म्हणणं त्यांचं.
बरं बरं.
हा.
गावात आंतरवली सराटीत प्रॉपर OBC जास्त आहे, बरोबर आहे संख्या?
हा, OBC.
आणि त्यांचा पूर्ण समर्थन असतं तुमच्या लढ्याला.
हा.
हां.
हा.
गावात सगळा एकोपा आहे.
हा, एक हा.
बरोबर आहे?
हा, बरोबर.
हां, ते कशामुळे बरं?
हा.
काय कारण एकोपा असण्याचं?
ते आरक्षण ना.
नाही, पण OBC विरोध करीत नाहीत का आरक्षणाला मराठ्यांच्या?
ते करतात नाही OBC.
गावात सुद्धा करतात का?
हा.
हां.
हा.
पण शांततेत करतात?
शांततेनं, हा.
मग सध्या काय म्हणणं आहे OBCचं गावातल्या?
मला काय.
<laughs> अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल चालेल, ओके. अंतरवली सराटी हे गाव आता महाराष्ट्राला आणि देशाला चांगलंच ठाऊक झालं आहे. 10 फेब्रुवारीला मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषणाची हाक दिली आहे. अहमदनगरला OBCंची एल्गार सभा संपन्न झाली. महाराष्ट्रात आरक्षणावरून रणकंदन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अंतरवली सराटी काय म्हणते हे बघणं मोठं औत्सुक्याचं आहे. अंतरवली सराटी दैनंदिन कामात व्यस्त आहे. ज्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण झालं त्या उपोषणस्थळी गावातील एक दोन माणूस बाहेरच्या माणसासाठी संपर्क करायला उपलब्ध असतो. बाहेरगावावरून अनेक माणसं उपोषणस्थळाला भेट देण्यासाठी सुरू असतात. येणारे नियोजित नाहीत आणि माहिती देणारे जो उपस्थित असेल तो येणाऱ्या पाहुण्यांना गावाची माहिती देत असतो. अंतरवली सराटीत जाणाऱ्या रस्त्यावर आणि संभाजीनगर बीड या नॅशनल हायवेवर अंतरवली सराटीत जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर एकच पर्व OBC सर्व असे बॅनर झळकलेले आपण पाहतो. मुख्य चौकात OBCचे बॅनर आणि अंतरवली सराटीत गावात गेल्यावर मंदिराजवळ मनोज जरांगे पाटील यांच्या मागणी संदर्भातले आणि उपोषणाचे बॅनर हे एकाच वेळी पाहायला मिळतात. मागण्या स्पष्ट आहेत. मागण्या मांडणारे, मागण्या मागणारे तेही स्पष्ट आहेत. काय मिळू शकणार आहे आणि काय मिळणार नाही याचीही सर्वांना जाणीव आहे.
तरी पण समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेने आपापल्या परीने प्रत्येकजण संघर्ष करीत आहेत. असे असले तरी अंतरवली सराटीतला मराठा आणि ओबीसी हे मात्र गुन्ह्यागोविंदाने नांदतात, हे तेवढंच सत्य आहे. समाजाची प्रगती व्हावी यासाठी आरक्षणाचा लढा उभारला. हा लढा लढताना महाराष्ट्राची सामाजिक वीण कुठेही विस्कटू नये याची खबरदारी सर्वांनाच घ्यावी लागणार आहे. राजकारण एका दिवसाचे असते, पण समाजकारण, सामाजिक एकोपा तयार होण्यासाठी शेकडो वर्षाच्या परंपरा आणि जिव्हाळा कामी आलेला असतो. त्या जिव्हाळ्याचे तीन तेरा कधीच वाजवू देता येणार नाहीत. बऱ्याचदा राजकारणी वातावरण निर्मितीसाठी काल्पनिक गोष्टींचा आधार घेतात आणि वातावरणात परिस्थिती आपल्या बाजूने कशी तयार होईल याची पायाभरणी करतात. यातलं सत्य आणि असत्य समाजाने जाणून घेतलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटीचे नाव जगाला माहीत करून दिले. अंतरवली सराटीच्या रूपाने मराठा समाजाचे प्रश्नही जगासमोर मांडले गेले. प्रश्न किती सुटले, किती सुटणार आहेत हे काळ ठरवेल. मात्र मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकवटला आणि जगाला पुन्हा एकदा एक आदर्श उदाहरण पाहायला मिळाले. कधीही न घडणारी घटना या रूपाने घडली, हा एक मोठा चमत्कार म्हणावा लागेल. मनोज जरांगे पाटील ज्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत तो खरे म्हणजे एक लँडमार्क झाला आहे. ते मराठा समाजाचे श्रद्धास्थान बनले आहे. ती जागा मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण स्थळ हे एक प्रकारे आंदोलनाची गादी म्हणूनच तिच्याकडे पाहिले जात आहे. छत्रपती शिवरायाची प्रतिमा ठेवलेली आहे, त्यामुळे बाहेरून येणारा माणूस मुजरा करूनच गाव सोडतो, एवढे मात्र नक्की.